नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह दिनांक 25 मार्च 2025पर्यंत जमा करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त 100% अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांचे अंशदान व्याजावर रक्कम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानावरील प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तसेच सन 2024-25च्या आर्थिक वर्षाकरता मान्यताप्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनाखाली वर्ग करणे, लेखाशीर्ष परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनाखाली वर्ग करणे तरतूद अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्सवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी सदरचा निधी दिनांक 25 मार्च 2025पर्यंत 100% खर्च करण्यात यावा असे निर्देश देण्यात आले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.